नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर live येण्याचं रिझन असं आहे, ॲक्च्युली दोन चार दिवसापासून खूप अशा बेकार बेकार कमेंट्स येत आहे. तर मी व्हिडिओ ह्यासाठी नाही बनवत आहे की घाणेरडे घाणेरडे कमेंट्स मी बघून हर्ट होऊन जाऊ. थोड्या वेळासाठी असं वाटतं की नाही, व्हिडिओज करणं सोडून देऊ, पण नाही, नंतर असं वाटतं का म्हणजे समोरच्याला एखादी गोष्ट असते ना निगेटिव्ह, कसं माणसांना टोचायचं, त्याप्रमाणे त्यांना असं बोलू वाटतं माणसांना. तर आणि आपण एक लक्षात ठेवायचं की आपण करतो ते चांगलंच करतो, कुठच्या कुठ कोणतीच वाईट गोष्ट करत नाही. आणि तसंच माझं पण आहे, मी पण व्हिडिओ बनवून बनवते. तर छान छान असे व्हिडिओ मी पोस्ट करण्याचा प्रयत्न करते. डेली रुटीन, बाहेरचं एक्सप्लोअर करते, कधी मठात वगैरे गेले तर मार्केट, ट्रॅव्हलिंग वगैरे, नवीन ठिकाण असतं ते मी दाखवण्याचा प्रयत्न करते. मला असं फालतू व्हिडिओ ब म्हणजे बनवून लोकांना पोस्ट करायला नाही आवडत. आणि वाईट कमेंट देखील करू नका. जर तुम्हाला आवडत नसेल तर व्हिडिओ बघूच नका, अनसबस्क्राईब करा. मी सबस्क्राईब करण्यासाठी देखील बोलत नाही आहे, अनसबस्क्राईब करू शकता तुम्ही. पूजा हाय. तर असे वाईट वाईट कमेंट करू नका, म्हणजे प्रोत्साहन द्या. एक मराठी माणूसच मराठी माणसाला वाईट वाईट कमेंट्स करून जर बोलत असेल तर त्याला देखील वाईट वाटत असेल. तर मराठी माणसांनी सगळ्यांना सपोर्ट केला पाहिजे, चांगले कमेंट्स.